तुम्हाला पाडण्यासाठी काय सांगाल?
कार्यकर्त्यांची भावना आहे असं म्हणण्यापेक्षा माझी निवडणुकी संपूर्णपणे शरदचंद्रजी पवारसाहेब, उद्धव ठाकरे, संजय राऊत या तीन माणसांनी माझी निवडणूक पूर्णपणे हाताळली आणि कोणत्याही परिसराला मुंबई दिसू द्यायची नाही असा त्यांनी पण केल्यामुळं माझा अगदी जिवलग मित्र दीपक आबा त्या डावात बळी पडला आणि आमच्या मिता मताच्या विभागणीमुळं माझा पराभव झाला.
बापू, या ठिकाणी आता आपण समर्थकांना एक आव्हान केलंय की आगामी जिल्हा परिषद, नगर परिषद, पंचायत समिती या निवडणुकीमध्ये या तालुक्यामध्ये तांबडं फडकं ठेवायचं नाही. राज्यभरामध्ये महायुतीला मोठं यश मिळालेलं असताना समर्थकांनी हे आवाहन करण्यामागची भावना काय?
या पाठीमागची माझी भावनाच एवढी आहे की जो विचार संपूर्ण महाराष्ट्रानं झुगारून दिलेला आहे तो कम्युनिस्ट विचार माझ्या तालुक्यात राहता कामा नये, कारण या विचारामुळं कधीही प्रगतीपथावर कुणालाही जाता आलेलं नाही आणि माझा तालुका मला प्रगतीपथावर घेऊन जायचा आहे आणि तो तालुका महायुतीबरोबरच आदरणीय शिंदेसाहेब, फडणवीस साहेब, अजितदादा यांच्या विचारधारेबरोबर माझा तालुका गेल्यानंतरच या ठिकाणी तालुक्याचा विकास होईल.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी तुमच्या प्रचारार्थ इथं सभा घेतली होती. त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की बापूमुळं आमचा प्रवास सुखकर झाला, आमच्या बंडाला बळ मिळालं, आम्ही जे बंडाचं निशाण उभा फडकवलेलं होतं बापूंनी त्यात खूप मोठी भूमिका बजावली. बापू, आज या ठिकाणी तिरंगी लढतीत तुमचा पराभव झाला आणि समर्थकांच्या अपेक्षा आहेत की आता महायुती सरकार येतंय आणि तुम्हाला योग्य न्याय सरकारमध्ये मिळावा.
मी एक शिवसैनिक आहे आणि मनापासून अंतकरणापासून आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्यावर नितांत प्रेम करणारा मी माणूस आहे. सा माझी पक्ष वाढ वाढवण्यासाठी माझं काम कालपासून मी सुरू केलेलं आहे आणि जो आदेश शिंदेसाहेब देतील त्या आदेशाचं पालन करून पुढची वाटचाल माझी चालू राहील. परंतु या जिल्ह्याबरोबरच इतर जिल्ह्यातही शिवसेना पक्ष कसा वाढेल याचा मी सातत्यानं प्रयत्न करेन.
काल फोन आला होता, काल तुम्ही एकनाथ शिंदे.
साहेबांची भेटी घेतली होती. आज काय त्यांनी काय शब्द वगैरे तुम्हाला दिलाय का?
असा कोणताही मला साहेबांनी शब्द दिलेला नाही, परंतु एकूण चर्चेतून मला हे दिसून येते साहेब मला रिकामे ठेवणार नाहीत. निश्चितपणानं मला कोणतीच कोणतं पद देऊन पक्षाच्या कामाला लावतील.
बापूराव, आपण आता भाषणामध्ये बोलताना सांगितले की संजय राऊतांचं महाराष्ट्रात ऐकणार नाही.
संजय राऊताचं आत्तापर्यंत बोललेलं एवढं लबाडन थोबाड निघालेलं आहे की इथून पुढं त्याच्या बोलण्यावर महाराष्ट्राची जनता विश्वास ठेवणार नाही.
ते आता ईव्हीएम वर ईव्हीएम मशीन बद्दल बोलतो.
खासदारकीवेळी ई व्ही मशीनवर का बोंबला नाही ते आता वरडायला लागलाय. खासदारकीवेळी ई व्ही मशीनचं बोलायला पाहिजे होते, त्यावेळी का तोंड शिवली होती का यांची? आता बोलायला लागले. चुकीचं आहे ही पद्धत. हरल्यानंतर ई व्ही मशीन, जिंकल्यानंतर लय भारी झालं. ही उद्योग कुठला काढला आहे? नवीनच राजकारण. आणि पवार साहेबासारख्या जाणकार मोठ्या माणसानं ह्यात भाग घ्यावा, हे या महाराष्ट्रात दुर्दैव आहे. काय ई व्ही मशीन नाही, काय नाही, करून बघा ना ई व्ही मशीन. आपण करत नाही का मतदान? आता मी बटन दाबलं, खार दिशीकडे दोन्ही बांध त्या काचच दिसला. तुम्ही मतदान केलं, तुम्हाला ते चिन्ह दिसलं नाही का? कुठंतरी काहीतरी विषय घ्यायचा आणि परा मग ज्या ज्यावेळी कर्नाटक जिंकताय ई व्ही मशीन चांगल्या, तामिळनाडू जिंकताय ई व्ही मशीन, तेलंगणा जिंकताय, पश्चिम बंगाल ममता बॅनर्जी घेतले तिथे ई व्ही मशीन चांगले आहे, इकडे महाराष्ट्रात वाईट आले होय. चुकीचं आहे हे बोलणं.
महायुतीत सत्ता मोठी स्थापन झालेली आहे. संजय राऊताला आता काय काम असणार आहे?
संजय राऊताला मी मगा सांगितलं, आता भुका लागणार नाही, त्या खोली बंद करायची, आम्हाला शिव्या धाडा धाडा दे, त्या शहाजीबापूला लई शिव्या दे, आणि मग भूक लागल्यावर वहिनी आमची त्याला भाकरी वाढेल खायची, गप झोपायचा, काय राहिलं.